नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
लोककलावंत शांताबाई गडपायले यांना इंदापूर तालुक्यात आदरांजली अर्पण. कशाला मी जाऊ कुणाच्या गटात, सुखी आहे मी माझ्या भीमाच्या झोपडीत. कशाला करू कुणाची हांजी हांजी, स्वाभिमानी माणसं आहेत माझी, असा आपल्या गायकीच्या माध्यमातून संदेश देणाऱ्या लोककलावंत माई उर्फ शांताबाई राजाराम गडपायले यांचे वृद्धापकाळाने सप्टेंबर महिन्यात निधन झाले. त्यांचे पती महाकवी गायक राजानंद गडपायले यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गौरवले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गौरवलेले एकमेव कवी गायक म्हणून त्यांचे नाव आजही अजरामर झाले आहे. या दाम्पत्याने आंबेडकरवादी चळवळ गतिमान व मजबूत करण्याचे महान कार्य केले. पतीच्या पश्चात व मुलाच्या निधनानंतरही गावोगावी जाऊन शांताबाई यांनी प्रबोधन केले. तीन पिढ्यांच्या लोकांसोबत काम करण्याची संधी त्यांना मिळाली व वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी त्यांचे निधन झाले. घाटकोपरला झालेले रमाबाई नगरमधील हत्याकांड व मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या लढाईत आपल्या शाहिरीच्या माध्यमातून चळवळीची ज्योत त्यांनी तेवत ठेवली. आंबेडकरवादी चळवळीतील या दाम्पत्याचे योगदान अनन्यसाधारण आहे. अशा माई उर्फ शांताबाई राजानंद गडपायले यांच्या निधनानंतर रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर येथे महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, ग्रामपंचायत हॉल येथे मी आंबेडकरवादी सामाजिक संघटनेच्या वतीने अभिवादन सभा आयोजित केली होती. यावेळी आंबेडकरवादी चळवळीतील ज्येष्ठ नेते विकासदादा धाईंजे, मी आंबेडकरवादी सामाजिक संघटनेचे सूरजभैया वनसाळे, प्राध्यापक डॉक्टर अरुण कांबळे, रिपाईचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सरवदे, पत्रकार प्रमोद शिंदे, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमोल सोनवणे यांनी भाषणातून त्यांचा जीवनपट उलगडून आदरांजली वाहिली. तत्पूर्वी प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ पेंटर सु ग उबाळे यांनी केले. यावेळी महाराष्ट्राचे लाडके गायक विजय सरतापे, जितेंद्र धाईंजे, गायक राहुल क्षीरसागर, गायक बाळासाहेब सरवदे, गायक दिलीप भोसले यांनी गीतांच्या माध्यमातून काव्यरूपी पुष्पांजली वाहिली. यावेळी प्राध्यापक सर्व गौड सर, मी आंबेडकरवादी सामाजिक संघटनेचे अनिल केंगार, सौरभ धनवडे, सोनू मोरे, अशोक मिसाळ, बौद्ध धम्म प्रसारक आनंद फरतडे, किशोर काळे तसेच अनेक लोक कलावंत भीमसैनिक उपस्थित होते.